नगर परिषद दिग्रसचे नगरसेवक, बांधकाम व शिक्षण समितीचे सदस्य श्री संदीप भाऊ झाडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अर्जुन जाधव, माजी तालुका कृषी अधिकारी दिग्रस, विजय भाऊ इकडे, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या चांदनगरात घरफोडी, एक लाख बासष्ट हजाराची झाली चोरी. चांदनगर येथील व्यावसायिक अब्दुल हक अब्दुल वहान यांच्या घरी वीस जानेवारी रोजी रात्री सात वाजून तीस मिनिट ते दहा वाजून तीस मिनिटच्या दरम्यान घरी कोणीच नसल्याचा फायदा घेऊन रोख रक्कम एक लाख बावीस हजार व सोन्याची अंगठी किंमत चाळीस हजार असा एकूण एक लाख बासष्ट हजाराची चोरी झाल्याची तक्रार अब्दुल हक अब्दुल वहान यांनी दिली. अब्दुल हक अब्दुल वहान हे वीस जानेवारीच्या सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी घाटंजीला प- परिवारासह गेले. परत रात्रीला घरी आले असता त्यांना त्यांची लाकडी अलमारीचे लॉकर उघडे दिसले, तर घराच्या मागचा दरवाजाचा कोंडा काढलेला दिसला. एक लाख बासष्ट हजाराची चोरी झाल्याचे लक्षात येताच अब्दुल हक यांनी पोलीस स्टेशन दिग्रसला तक्रार दिली. पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. पी एस आय मुरकुटे पुढील तपास करीत आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.